नमस्कार, मी ज्योतिर्विद नरेंद्र जोशी, Jyotish Tarankit या चॅनेलच्या माध्यमातून आज आपण कर्क राशीच्या राशीफलाच्या बाबतीत एप्रिल दोन हजार चोवीस हा महिना कसा जाईल या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत. एकंदरीतच आत्मविश्वास वाढेल या राशीचा, तर मनोधैर्य देखील त्यामुळे वाढणार आहे. आपल्याला लग्नेश साथ देणार असल्याने स्वकर्तृत्वावरती सर्व बाबी ज्या काही आहेत त्या तडीस जाणार आहेत. चतुर्थेश आणि लाभेश शुक्र कलेच्या माध्यमातून अनेक आर्थिक घडामोडी या एप्रिल महिन्यात घडतील, तर आध्यात्मिक प्रगतीपेक्षा व्यावसायिक प्रगती ही वेगाने होईल. षष्ठेश आणि भाग्येश गुरु नोकरीतील प्रश्न निर्माण करतील, तर व्यावसायिक वर्गाचे नियोजन साधल्याने व्यावसायिक लाभ त्यांना होण्याची शक्यता अधिक आहे. तर पंचमेश आणि दशमेश मंगळ वारसा हक्काच्या संदर्भातून काहीसा कलहाचा ठरेल, तर अनेक स्थावरातून काही जणांना नुकसान होण्याची शक्यता आहे. धनेश रवी विज्ञानाच्या माध्यमातून अनेक लाभ घडविणार आहे, तर विज्ञान क्षेत्रातील सर्वांना हा महिना अतिशय निर्णायक ठरणार आहे. सप्तमेश आणि अष्टमेश शनी अनेक रेंगाळलेली आपली जी काही कामं होती ती सगळी कामे मार्गी लावेल, तर काहींना नियोजन नसल्याने त्याची मात्र झळ बसणार आहे. विद्यार्थी वर्गाचा उत्साह वाढविणारा हा महिना ठरेल, तर शेअर मार्केट वर खाली झाल्याने आर्थिक नुकसान काही जणांना संभवते, तर काही जणांचा परदेशी जाण्याचा मार्ग या महिन्यात मोकळा होणार आहे. हे होतं आपलं कर्क राशीचं राशीफल. एप्रिल दोन हजार चोवीस हा महिना कसा जाईल या संदर्भात ती आपण माहिती पाहिली. आमचा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या आप्तेष्टांना आणि मित्रमंडळींना याचा लाभ करून देता येईल. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओच्या वेळी. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.